नमस्कार मंडळी, मी मोना स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे शिवकन्या किचन. तर आज आपण बनवणार आहोत खरवस आणि खरवसमध्ये दोन प्रकारचे खरवस बनवणार आहोत. एक जो वडी पड पडतो म्हणजे घट्ट जो खरवस असतो तो, आणि दुसरा म्हणजे पातळ खिरीसारखा जो खरवस बनवला जातो तो. तर हा आहे वडीचा घट्ट खरवस आणि हा आहे खिरीसारखा जो घ पातळ खरवस बनवला जातो तो. तर दोन्हीही रेसिपी आपण आज बघणार आहोत. तर सुरुवात करूयात आपल्या रेसिपीला. तर मी इथं दीड लिटर दूध घेतलेलं आहे. म्हैस व्यायल्यानंतर चौथ्या ते पाचव्या दिवसाचं साधारण हे दूध आहे. तर आपण त्याचा घट्टही खरवस बनवणार आहोत. तर तो कसा बनवायचा त्याची रेसिपी बघूया. एक डबा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये गूळ घातला आहे. किती गोड हवा आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही घालू शकता. गूळ किंवा साखरही तुम्ही इथं वापरू शकता. गुळामध्ये मी साधारण चारशे मिली दूध घातलं आणि ते दूध पूर्ण दुधामध्ये पूर्ण आपला जो गूळ आहे तो एकदम वितळवून घ्यायचा आहे. तर तो वितळण्यासाठी मी बाजूला ठेवला आणि इथं मी उरलेलं जे दूध आहे ते एका पातेल्यामध्ये काढून घेतलं आणि त्याच्यामध्ये गुळाचे खडे घातलेले आहेत. सेम याच्यामध्ये तुम्ही साखरही वापरू शकता. आता हे चौथ्या किंवा पाचव्या दिवसाचा खरवसाचं दूध आहे, त्यामुळे दूध गाई म्हैस व्यायल्यानंतरचं, त्यामुळे मी इथं एक्स्ट्राचं दूध याच्यामध्ये ॲड केलेलं नाही आहे, कारण हे खूप जास्त घट्ट याचा खरवस होणार नाही. तर हे आता मी असंच गॅसवरती ठेवलेलं आहे, कोणतंही दूध किंवा ॲड न करता, आणि हा आपण आता हलवून हलवून याचा पातळ खरवस बनवून घेणार आहोत. तर याच्यामध्ये बनवत असताना पातळ खरवस एक गोष्ट लक्षात घ्यायची, ते कंटिन्युअस असं हलवत राहावं लागतं. जर कोणाला जास्त पातळ वगैरे वाटत असेल, खूप दिवसाचा म्हैस व्याल्यानंतरचा खरवस असेल, तर याच्यामध्ये बरीच लोकं याच्यामध्ये रवाही ॲड करतात, बारीक रवा असतो तो, किंवा तुम्ही मिल्क पावडर वगैरेही कोणी जसं कोणाला खवा वगैरे घालायचा असेल तर तो घालू शकतात. तर आपला हा खरवस आता हलवून हलवून जवळपास शिजत आलेला आहे. याच्यामध्ये आता वेलची पावडर मी घालणार आहे. बऱ्याच लोक सुंठ आणि जायफळही वापरतात. गुळाबरोबर जायफळाची चव खूपच छान लागते, परंतु मी इथं वापरलेली नाही आहे, फक्त वेलची पावडर वापरलेली आहे. तुम्ही जायफळही याच्यामध्ये वापरू शकता. तर असा हा हलवून हलवून मी शिजवून घेतला. एक साधारण पंधरा मिनटं लागले या खरवसाला शिजण्यासाठी मीडियम फ्लेमवरती. तर हा आपला खरवस शिजलेला आहे. याच्यामध्ये आपण आता वेलची वेलची पावडर घालून घेऊयात आणि पुन्हा एकदा याला व्यवस्थित आपण हलवून घेऊयात. तर हा तयार होत आलेला आहे आपला हा पातळ खरवस. आता हा थोडासा एक पाच मिनटं पुन्हा एकदा शिजण्यासाठी बाजूला करून ठेवूयात आणि जो आपला आपण घट्ट खरवस बनवणार आहोत त्याच्याकडे वळूयात. तर हा गूळ जो घातलेला होता या खरवसामध्ये हा पूर्ण वितळलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये वेलची पावडर घालून पुन्हा एकदा हे मिश्रण पूर्ण ढवळून घेऊयात. सेम प्रोसिजर तुम्ही याच्यामध्ये जर ह्याच्यामध्ये तुम्ही जायफळ आणि तुम्हाला जर हवं असेल तर सुंठ पावडरही वापरू शकता. तर हा आपण हलवून घेतला. एक कुकर घ्यायचा, कुकरमध्ये खाली एक पालथी डिश घातली आहे छोटीशी आणि त्याच्यामध्ये आपण आता पाणी ओतणार आहोत. पाणी ओतून जो डबा आपण खरवसाचा घेतलेला आहे, खरवस घालून गूळ घालून तो डबा याच्यावरती ठेवायचा आणि डब्याला वरून झाकण लावायचं. असाच उघडा शिजवायचा नाही, कुकरमध्ये याला वरून झाकण घालायचं आणि कुकरचं झाकण लावून साधारण गॅसवरती तीन शिट्ट्या आपण याच्या करून घेणार आहोत. तीन शिट्ट्यांमध्ये व्यवस्थित हा शिजला जातो. पुन्हा एकदा सांगते की हा चौथ्या किंवा पाचव्या दिवसाचा खरवस आहे, त्यामुळे हा खूप जास्त घट्ट होणार नाही. त्यामुळे मी याच्यामध्ये दूध दूध जे आहे ते ॲड केलेलं नाही आहे. तर आपला हा खिरीचा जो खरवस होता पातळ तो तयार झालेला आहे. गॅस बंद केला. आपल्या कुकरच्याही तीन शिट्ट्या झाल्या, हवा गेली आहे. आता हा डबा आपण बाहेर काढून घेऊयात. तर बघू शकता तुम्ही खूप घट्ट नाही झालेला, पण याचं क्रीमी टेक्स्चर आणि असं म्हणजे चवीलाही खूपच छान झालेला, वासही याचा सुगंध खूपच छान येत होता. तर आपण हा आता एका डिशमध्ये काढून घेऊयात. सर्व बाजा बाजूला असा हा कडा सोडवून घेतला आणि त्यानंतर हा काढून घेतला. तर एकदम स्पॉन्जी स्पॉन्जी म्हणण्यापेक्षा असं क्रीमी टेक्स्चर जे आहे की नाही, मऊ लुसलुशीत असा खूपच छान हा खरवस झालेला होता. तरी बघू शकता तुम्ही वाटीमध्ये मी काढून घेतलेला आहे. एकदम चवीला तर खूपच भन्नाट झालेला. तर तुम्हालाही ही रेसिपी आवडली तर तुम्हाला जर कुठे खरवस मिळाला तर नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you for watching. Please like, share and subscribe.